एक एक वार्डामध्ये एका नगरसेवकाला काम आणण्यासाठी पाच पाच वर्ष लागतात एक सिमेंट रस्ता आणण्यासाठी. आणि अमर नाना नायकवडेसारखा माणूस जो प्रभागातील पूर्णच्या पूर्ण काम करू शकतो ते अमर नानासारखा माणूसच करू शकतो.
नाना इधर तो क्या है, नीचे नाना तो है, क्योंकि जो भी हम इधर से क्या है, नाना की ताकत बढ़ाने वाले हैं.
आम्ही तर अमृत काका सारडाकडे बघूनच मतदान करतो.
काय कारण?
कारण गोरगरिबाचे कुठल्याही अडीअडचणीला ते सामोरे जातात.
काका गोरगरिबाला सांभाळून घेते.
कधीही काहीही फोन लावून द्या, काका ही अडचण आहे, काका रस्त्याचा विषय, काका पाणीचा विषय, काका घरी असं झालंय, तरी काका अर्ध्या रात्री सुद्धा लोकांच्या मदतीसाठी उभा आहेत.
नाही, काकाशिवाय सारखं काम कोणी करीतच नाही ना.
वार्ड नंबर तीन मध्ये नेमकं मतदारांची काय भावना आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण एम I D सीच्या परिसरात आहोत आणि या ठिकाणी काही लोक चाय चहा घेताना टपरीवर आहेत. आपण त्यांना विचारू की नेमक्या त्यांच्या काय भावना आहेत. काय म्हणते, काय या निवडणुकीत काय वाटतंय, कसं आहे? अरे बोला ना, सगळ्यालाच बोलावं लागणार आहे ना, सगळ्यालाच बोलायचंय, कोणी सोडणार नाही.
हे बोलते बोला ना.
बोला ना, त्याला काय भावना व्यक्त करणं लोकशाहीचं काम आहे ना.
नाही ते बोल, ते मेंबर आहे ते बोलते.
मेंबरला काय झालं?
हा, काय म्हणते या निवडणुकीत काय वाटतंय?
या निवडणुकीमध्ये योगेश क्षीरसागरकडे जायच्या मार्गावर आहे ग्रामपंचायत नगरपालिका.
योगेश क्षीरसागर म्हणजे परवाचे राष्ट्रवादीचे आणि आता भाजपचे.
हा, बीजेपी मध्ये जायच्या मार्गावर आहे नगरपालिका.
अच्छा, कोण आहे तुमचा बीजेपीचा उमेदवार?
इथं amrut kaka sarda आहेत आणि मोमीन आहेत.
बर, amrut kaka sardaकडे बघून तुम्ही मतदान करताय की बीजेपी कडे बघून करताय?
आम्ही तर amrut kaka sardaकडे बघूनच मतदान करतो.
काय कारण?
कारण गोरगरिबाचे कुठल्याही अडीअडचणीला ते सामोरे जातात, करून देतात.
बर बर
सत्तेचा त्यांना काय असं मोह वगैरे नाही आहे, पण आमच्या सर्वांच्या म्हणण्यानुसार ते निवडणुकीला उभा राहिले.
बर बर बर. आणि वर म्हणजे नगराध्यक्ष कोण कोण राहील तुम्हाला काय वाटतं?
आता बीजेपी कडूनच होईल ना नगराध्यक्ष, म्हणजे आम्ही सगळे बीजेपी कडे चालवणार म्हणजे तर बीजेपीच चालेल ना.
अच्छा, तुमचं काय म्हणणं आहे?
काका काका काका
म्हणा ना काहीतरी. काका का म्हणून काका?
काका म्हणजे सगळ्या लोकांना घेऊन चालणारे माणसं.
बर, तुम्हाला काय काय मदत केली काकांनी?
मला नाही केली, मला काय आवश्यकता नाही मदतीची, पण ज्याला करायची त्याला करते.
बर, त्याला अच्छा
हा, दररोज.
म्हणजे इलेक्शनच्या संदर्भातच करा म्हणून काही चर्चा नाही, म्हणजे असं बी सामान्य लोकांनी गोरगरिबासाठी
अच्छा, हा, असं नेहमी पण मग.
हा, हमेशा हमेशा.
ते आहेत व्यवस्थित.
अच्छा भाऊ काय म्हणता?
काय नाही, चांगले काका.
काकाच चांगलं आहे, बाकीचे नाहीत का उमेदवार?
हम्म. आहेत ना, पण काकाचं जरा हाता फेताचं बघत आहे, काही सांगितलं काही अडी अडचण.
अच्छा, दिव्यांग. हा, तुम्हाला अडचण वगैरे आली तर काका मदत करत सर.
हा, मदत करतात. फोन लावला की समजा चिल्लर चिल्लर काम होऊन जाते.
काय म्हणता?
काकाच येणार.
काकाच येणार? अरे सगळे काकाच का म्हणायला लागले की नेमकं काय येणार आहे काका?
काका गोरगरिबाला सांभाळून घेते आणि पुन्हा गोरगरिबाचे सुख दुःख पुढे बी अडचणी आले दोन मिनिटं बोलले तर लगेच येते काका.
हा,
काका असं म्हणत नाही, नाही काम आहे आता. तिथं त्यांच्या दारात रोज रोज दहा पंधरा लोक उभा असते. सगळ्या गोष्टी ते चहा दिल्या सगळ्या गोष्टी काका दोन मिनिटं थांबून बोलते.
बर, चाय पिलाव नाही यार. हा,
कुणी असो ओळखीचे असो नाही तर कसं, पण सगळ्यांना मदत करते.
अच्छा, काय म्हणते निवडणूक?
हे निवडणूक निवडणूक हम्म
काहीतरी असेल ना टकोऱ्यात, काय आहे?
काय सांगता येत नाही आता, बघू.
नाही, काहीतरी वाटत असेल ना, नगराध्यक्ष कोण व्हावा, नगरसेवक कोण व्हावा,
बरे, म्हणजे आता पहिल्या पेक्षा जरा सुधारणा होईल असं वाटतं काहीतरी.
कोण कोण?
हा, काहीतरी बदल व्हायला पाहिजे.
बर बर. आता अगोदर क्षीरसागर, दोन्ही क्षीरसागर भांड बदल कुठं होणार आहे?
हा, ते तिसरा काहीतरी पर्याय असावा असं वाटतं.
अच्छा, तिसरा पर्याय असावा. आपण आणखीन काही लोक आहेत त्यांना पण बोलू. चहा घेतोय मी बोलता बोलता. काय म्हणते निवडणुकीचं कसं आहे?
निवडणुकीचं नाही, सध्या फुल अ, सगळीकडं काकांचंच हे सगळे सगळ्यांच्या तोंडावर नाव आहे. अ, काका आता सत्तेत नगरसेवकासाठी उभा राहिलेत म्हणून नाही, पण काका असं पदावर नसताना सुद्धा लोकांच्या गोरगरिबांच्या मदतीसाठी कधी पण उभा आहे.
नाही, काय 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 केलं गोरगरिबांसाठी, काय केलं?
त्यांनी कधीही काहीही फोन लावून द्या, काका ही अडचण आहे, काका रस्त्याचा विषय, काका पाणीचा विषय, काका घरी असं झालंय, तरी काका अर्ध्या रात्री सुद्धा लोकांच्या मदतीसाठी उभा आहे. त्याच्यामुळे लोकांचं प्रेम आहे हा फक्त, आणि लोकांनीच त्यांना पुढं करून आमचा एक माणूस हे पाहिजे म्हणून त्यांना उभा केलेला.
हे झालं तुमचं भाजपतर्फे, बाकी पण विरोधीमध्ये पण लोक मदत करणारे आहेत ना?
मदत करणारे आहे, पण ग्राउंड लेवलला एक आपला माणूस आहे आणि एक काकाचं एक वेगळं अ, कारकिर्दी तयार झालेली आहे. आणि काका म्हणजे असं आत्ता सत्तेत आहे त्याच्यामुळं नाही, सत्तेत नसतानाही मागची पाच वर्ष बघा, त्याच्या आधीची वर्ष बघा, काका हे कधी बी तुम्हाला एक माणूस सुद्धा तुम्हाला काकाबद्दल असं काही बोललेलं दिसणार नाही. काका म्हणजे हा काळजाचा विषय असंच लोक बोलतील.
या दोघंही चहा पेता पेता बोलू. काय म्हणतं निवडणुकीचं?
काय आता काकाशिवाय कोणीच नाही राहिलं दुसरं.
मग मला नाही कळलं हो, काकाशिवाय म्हणजे कसं, बाकीचे पण आहेत ना.
नाही, काकाशिवाय सारखं काम कोणी करीतच नाही ना.
असं काय, याला काय अर्थ आहे राव, प्रत्येक नेता काम करीत असतो नव्हता ना.
कस काय? पण तसं नाहीत ना करीत ते, चांगलं करतात एकदम.
हा, मग नेमकं काय केलं काकाने, असे कोणते काम केले? अच्छा, मग काका हा भाजप म्हणून योग्य आहे का माणूस म्हणून योग्य आहे?
माणूस म्हणून बी योग्य आणि भाजप म्हणून बी योग्य आहे.
मग नगराध्यक्ष पदासाठी कोण?
तेच काका, ते नाही माहिती आपल्याला एवढं.
दादा, काय वाटतंय बीडमध्ये काय होईल?
बीडमध्ये बीडमध्ये जे सर्वसामान्याचे कामं करतात अशाच लोकांना बीड बीडमध्ये लोक निवडून देतील.
कोण आहे सर्वसामान्याचे काम करणार कोण?
तर सध्या जर पाहिलं म्हणलं तर अजितदादा या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि त्यांच्या हिशोबाने, आमच्या हिशोबाने किंवा लोकांच्या हिशोबाने अजितदादा चांगल्या प्रकारे बीडमध्ये काम करतात आणि काम करू शकतात भविष्यामध्ये, सत्तेमध्ये आहेत ते, त्याच्यामुळे चांगल्या प्रकारे काम करू शकतात आणि लोकांचं भलं होऊ शकतं.
बर, हा. सत्तेमधलेच दोन घटक एकमेकाच्या विरोधात आहेत ना.
नाही नाही जरी असेल तर आज पाहतायत तुम्ही, याच्या अगोदर सत्तेमधले जरी दोन गट एकत्र असले तर अजितदादाचं बीडमध्ये काम कसं आहे, अजितदादाचे लोक कसे आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे लोक कसे आहेत, त्या पद्धतीने लोक प्रतिसाद देतील.
नाही, मग अजितदादांना राष्ट्रवादीची फूट पण थांबवता आली नाही असं पण बोललं जातं.
नाही नाही तसं म्हणता येणार नाही, तसं फूट थांबवता येणार नाही. त्यांनी प्रयत्न केले असतील ना, त्यांनी प्रयत्न केले असतील.
हा. हा. तुमचं कोणत्या प्रभागामध्ये मतदान आहे?
तीनमध्ये
तीन मध्ये. काय म्हणते तुमच्या तीन मध्ये कोण कोण उमेदवार आहेत?
तीनमध्ये अमरनाना नायकवडे आहेत, पुन्हा बाकीचे पण आहेत, मोमीन आहेत.
हम्म. अच्छा,
हम्म.
मग तुमच्या दृष्टीने नाना नायकवाडे कशासाठी, काय काय नेमकं कारण काय?
त्यांनी विकास केला. जो माणूस वार्डाच्या बाहेर जाऊन किंवा वार्डाच्या म्हणजे परे त्याला काय म्हणता येईल आपल्याला की एक एक वार्डामध्ये एका नगरसेवकाला काम आणण्यासाठी पाच पाच वर्ष लागतात एक सिमेंट रस्ता आणण्यासाठी. आणि अमर नाना नायकवाडेसारखा माणूस जो प्रभागातील पूर्णच्या पूर्ण काम करू शकतो ते अमर नानासारखा माणूसच करू शकतो. त्याच्यासाठी पूर्ण जनतेचा विश्वास देखील त्या अमर नानाच्या पाठीशी आहे आणि सगळे सर्व लोक पण त्यांच्या पाठीशी आहेत. विविध क्षेत्रामध्ये त्यांनी असं माणसं ठेवलेले आहेत, ज्याच्या तुमच्या पगारीच्या कामं असतील किंवा आणखी कुठले कामं असतील, या प्रकारचे असे अनेक कामं आहेत जे नाना करू शकतात. भविष्यात मी तर म्हणतो तसला माणूस जर समजा वरच्या राजकारणात जर आला किंवा त्या तशा माणसाला जर वरच्या राजकारणात जर संधी दिली तर प्रमाणाच्या बाहेर ते विकास करू शकतात आणि तो माणूस सिद्ध होऊ शकतो.
पण कुठल्या वार्डात?
तीन नंबर है
तीन नंबर मध्ये. क्या बोलते, क्या होता, क्या लगता है?
क्या नाना इधर तो क्या है, नीचे नाना तो है, क्योंकि विकास और नगर अध्यक्ष के लिए भी जो भी नाना ने बोले तो जो भी पक्ष ने दिए उनके साथ उनकी ताकत बढ़ाने के लिए बोले तो अ, अभी घड़ी तरफ से तो जो हमारा क्या है कि जो नाना के साथ जो भी पैनल में है हम उसका काम करने वाले हैं, क्योंकि जो भी हम इधर से क्या है नाना की ताकत बढ़ाने वाले हैं, क्योंकि काम उन्होंने इतना किया है कि बोले तो अब ये ये इधर पीछे पूरा समझो रास्ता है, नाली है, रोड का काम है, श्रावण बाळ योजना है जो लेडीज को दिया ले वो है.
और ऊपर नगर अध्यक्ष के लिए कौन कौन दिया पक्ष ने? क्या क्या काम?
कधी जाती होत
नगर अध्यक्ष कोण व्हायला पाहिजे?
और कभी हा नगर अध्यक्ष काय समजा आता घडीचाच व्हायला पाहिजे.
नगर अध्यक्ष कोण? योगेश क्षीरसागर राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडल्याचं नुकसान होईल का फायदा होईल?
नाही, ते तर काय ते सांगता येणार नाही, पण नुकसानच होणार.
फायदाच होईल, फायदाच होईल.
ते बाहेर पडलं तर ते नुकसानच होणार त्याचा स्वतःचा.
स्वतःच राष्ट्रवादीला काही नुकसान होणार दादा आपण
हा, नुकसान राष्ट्रवादीला नुकसान व्हायचं स्वतःच नाही.
आहेत का नाही आहेत का?
वातावरण चांगलं आहे.
काय कोण कोण निवडून येईल आपल्याकडून नगरसेवक म्हणून कोण राहील किंवा नगराध्यक्ष कोण राहील, काय वाटतंय तुम्हाला?
तेवढ्या क्षेत्रात आमचा अभ्यास तरी कमी, आम्ही व्यापारी माणसं आहेत.
तर मतदान तर असं नव्हतं दादा.
मतदान तर आहे, मतदान तर आहे, पण संभाव्य उमेदवार आमच्या दृष्टिकोनातून असा पाहिजे का नाही किंवा त्यांनी विकास कामात प्राधान्य असावं त्या उमेदवाराचं, सामाजिक क्षेत्रामध्ये त्याचं प्राधान्य असावे, अशी येणाऱ्या उमेदवाराकडून आमची
असा कोण आहे, असा कोण आहे तुमच्या नजरेत, कोण आहे असा?
आता नजरेत आम्ही सांगू शकतो.
अच्छा.